जोरात
असा आंबा
पाणी का अजून सांगू तुम्हाला, हिरवागार येईल.
टाका.
आयुष्य सुंदर आहे.
आली आली आली. तिचं नाव काय?
हे बघ, डॉन बोलतोय डॉन.
हाणाला असं लावायचं
हा हम्म.
सडा लावायचा खाली.
असं ह्यातनं मग ते तू प्रेशर ना.
हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मामाच्या गावाला त्यांच्या रानामध्ये केलेली मजा मस्ती, रानमेव्याचा घेतलेला आस्वाद आणि शेतकऱ्याची उत्पन्नाची साधनं, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
उंची काय दिल का मला
सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पप्पू, तिला आता सहावा महिना चालू आहे. तिला ती ह्याचं वाडीचं देऊ का?
संपलंय ते.
हा हाय व्हायची थोडस
त्यात कुठं आहे? संपलंय ते.
हिचं नाव काय?
ते काय तुझे
नाही होणार असं त्यांना जर्शीला का तुझ्या हिशोबाने काय आहे?
जर्सी आहे का?
चल
आंबा पिकतो
मग दे रे.
ऊस घरी का गुरांना ठेवलंय का कारखान्याला?
कसा ऊस आहे? नाही कसा आहे ऊस? जोरात
असा आंबा.
पाणी का अजून सांगू तुम्हाला, हिरवागार येईल.
पाऊस झाला आणि पाणी आहे ना.
आम्ही आता आलेलो आहोत मामाच्या गावाला आणि मामाच्या गावाला आलेलो आहोत त्यांच्या रानामध्ये
बरं माया, किती किती
हा
त्यांची गुरं बघायला,
जमीन आपली?
अडीच एकर पावणे तीन.
गुरांना पाणी घालायला, चारा
ह्या आंब्याच्या अलीकडची ना आपली
हो, त्या लिंबापासून चुकत्या.
द्यायला.
खालचा लिंब तो मोठा का बारका?
हे बघा, ह्यांचे अजून आंबे उतरले नाहीयेत, अजून आंब्यांना पाड नाही लागला.
हो, ती एकच आहे बांधाला ती ती एक पोतर
पाड लागल्यावरती मग उतरणार आंबे.
किती एकर ही?
अडीच पावणे तीन एकर.
इथे ह्या लाईनला पूर्ण आंब्याची झाडं लावलेली आहेत आणि या साईडला पूर्ण इकडे ऊस लावलाय.
अलीकडे पलीकडे सगळा ऊस आहे ना? आणि खाली घातलेली ते तुम्ही केले का?
तो आता ऊस येईल काढायला.
करा घेतले का आपण ती?
मामा काय काय तुम्ही लावले जरा सांगा.
कडबा कसा घेतला हे?
ऊस आहे, ऊस आहे,
हा इकडे बघून सांगा काय काय लावलंय.
ऊस आहे. पावणे तीन एकर ऊसाची लागण आहे.
हम्म आणि आत्ता सध्या एवढंच आहे का?
हा,
घास आहे गुरांना.
आणि कधी काढणार?
गुरांना गुरांना घास आहे.
हम्म
आणि कांदे होते ते कांदे आता निघाले.
हा आणि आता ऊसाचं कसं काय?
ऊस आता नोव्हेंबर मध्ये जाईल.
नोव्हेंबरमध्ये जाईल.
इकडे बघते
हो,
ये हमारे घर के बच्चे, छोटे छोटे बच्चे हैं वो.
<laughs> इसका नाम क्या मालूम नहीं, इसका भी नहीं नाम मालूम. बाबा
वैतागलोय मी कालपासून. कालचा किस्सा माहिती आहे का?
काय
खोराक कमी कर तिला, खोराक. होय, मांदाली ती.
आंबा मारायला येते काय मला हे?
चल, ते बघ, ती लय क्वालिटीचं ब्रीड आहे, कावळा.
एकदम ब्लॅक वाले का?
हम्म.
बघू.
तिकडून ये ना पुढनं जा.
आज जायचंय का?
गाण होईल का?
नाही होत.
शेण कधी गोळा असलाय तू?
ती बा आली आली बा आली. तिचं नाव काय?
हे बघ, डॉन बोलतोय डॉन.
तिचं मंगळी आहे,
मंगळी.
मंगळी ही.
ही मंगळी, ही
ए मंगळी, ही चंगळी
ती बारकी आहे, ती सुंदर
मंगळी सुंदर
आणि चंगळी.
हरणी.
चल ये.
हरणी.
हा, आणि ती काळी ब्लॅक वाली आहे ना,
चल
हा
चल ये इकडं,
अं, काळी आणि व्हाईट वाली गौरी.
ये इकडं चल
गौरी, मंगळी आणि सुंदरी आणि एक आहे दीदी अनन्या.
चल.
आता इथे आमच्या मामांचं गुरांना पाणी आणि चारा घालायचं सुरू आहे.
हाय हाय, थोडा काय रे,
हाय.
हा
थोडा काय
हा गुरांसाठीचा चारा आहे, तो बारीक या मशीनमध्ये केला जातो.
कुटी म्हणतात त्याला, कुटी कुटी.
त्याला बोलतात खुटी, कुटी कुटी. हे असं बारीक होतं आणि मग ते गुरांना दिलं.
आमच्या डॉनचा
त्याचं नाव काय आहे?
रॉक्या. उठ
हा रॉकी यांचा.
उठ, चल.
हा इथे रानात, हे घरी असल्यावरती, गावात असल्यावर रानात हा असा राखण करतो.
राखून करू. हिला का खांब तुम्ही टेलिफोन एक्सचेंज आणला का? ते पण दाखव, टेलिफोन एक्सचेंजचा खांब आणला मी.
हे बघा जुगाड.
हे जुगाड.
हा,
मामा, हे काय? हे कसलं मशीन आहे?
हे दुधाचं मशीन आहे, मिल्किंग मशीन.
मिल्किंग मिल्किंग मशीन बोलते हैं उसको.
अच्छा, मिल्किंग मशीन.
हे असं कॅन्ड असते, ते कॅन्ड ना
हम्म.
त्यात दूध येतं.
हे पॅक करायचं आणि हे थानाला असं लावायचं
हां.
सडा लावायचा खाली.
हम्म.
असं, ह्यातनं मग ते दूध प्रेशरनं येतं.
मग तुम्ही आता हाताने नाही दूध काढत, हे मशीनच लावता सगळ्यांना?
हे हातानंच काढतो आता सध्या.
किती वेळ येतो दूध?
आणि मशीनने किती वेळ लागतो?
मशीन जसं एक दहा दहा मिनिटात होऊन जाते.
किती लिटर?
एक दहा लिटर निघतं, दहा पंधरा लिटर.
वा वा वा, दहा मिनिटात दहा लिटर दूध. या फ्रेश आंब्यांची बाग मी तुम्हाला आता पुढे दाखवते. आता मी बाजूच्या शेतात आलेली आहे. तिथे आमचेच बाबा संजय गाडवे यांची ही आंब्याची बाग आहे. ही या बागेमध्ये साधारण एक पंच्याहत्तर आंबे असतील आणि ती बाग म्हणजे डायरेक्ट ती बाग जसे विकतात, अनेकांना माहिती असेल, तशी ही बाग विकलेली आहे व्यापाऱ्याला. तर पंच्याहत्तर आंब्याची ही जी बाग आहे ती दोन लाख पंचवीस हजाराला गेलेली आहे. अशी एवढी मोठी बाग असते. आले आले. हा एवढा मोठा आंबा आहे, हा तरी छोटा आहे. मी मला आंब्याची साईज दाखवते. एवढा असा मोठा आंबा आहे. दरवर्षी भरपूर या झाडांना आंबे येतात. खूप कमी कमी डिस्टन्सवरती झाडं आहेत, पण फळ खूप झाडाचं छान आहे. यावर्षी खूपच अजूनपर्यंत त्यांनी काढलेले नाही आहेत आंबे. ती व्यापाऱ्याला विकले, त्यामुळे तो व्यापारी आता कधी घेऊन जाईल. ही अशा पद्धतीची बाग आहे. आपल्याला ही बघताना सगळी झाडं वगैरे अशी छान दिसतात, त्याचं फळ छान दिसतंय, पण त्यामागे कितीतरी वर्षाची त्या शेतकऱ्यांची मेहनत असते, त्याचं त्या झाडांचं संगोपन असतं. आता बघ बघू शकता तुम्ही, यात्रा आहे गावी आणि हे तरीसुद्धा आलेले आहेत रानामध्ये गुरांना खायला घालायला, पाणी द्यायला. आपल्याला शहराकडच्या माणसांना शनिवार रविवार सुट्टी असते, हवं तेव्हा सणासुदाला सुट्टी घेऊ शकतो, पण ह्यांचं काही असलं तरी ह्यांना मात्र रोज यावंच लागतं.
याला तुमच्याकडे वाय काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. हे गुरांसाठी करून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे याला काय बोलतात नक्की सांगा. आता मी चाललोय करवंद तोडायला. करवंदाला जास्त नाही आहेत, एकच आहे करवंदाची जाळी. तिथे बघू आता किती मिळतात ते. तुमच्यातलेच आहे आम्ही, थांबा पाहुणं. बापरे, मी चालेपर्यंत हे पोहोचले पण. मी जरा ब्लॉग शूट करत करत चालले, त्यामुळे मला थोडासा उशीर होतो चालायला. मिळाली. बापरे, किती अडचणीत गेलेत बघा. एक मिनिट दाखवते.
श्वेता, ही की काढाय व्हिडिओ.
हम्म कुठून येऊ?
नाही
नाही काय चिकन का?
आई शपथ,
हम्म, एक नंबर.
बघू. हा हा,
हम्म. नाही काय चिकन म्हणतोय तो, खा मी पण खाल्ला तसं.
काय नाही होत अरे, आम्ही खातोय किती दररोज.
आंबटच
मस्त आहे, आंबटच चांगली की नुसती गोड खाऊन काय करते
गोड हवे.
ठीक आहे.
हा, ही बघा करवंदाची जाळी.
का? हे कोण आहे वाटा
गावात
जोरात कालवडी काय क्वालिटी दिसत नाही
क्वालिटी येते बघ.
अलीकडचे कुठे दिसतात का बाबा तुला? का गिरचं काय हे काय
हो गिरे एक आहे.
वळवी का काय?
टाका.
आयुष्य सुंदर आहे.
फक्त मामा असा दिलदार पाहिजे,
हा ना.
जांभ जांभूळ पण आहेत.
कॅनलला घेऊन जाणारा.
कुठे आहेत?
मग ते कधी?
आहेत तिथं पडायला,
चल जांभळा बी जाऊ.
पण तिकडून त्या रोडनं जावं लागेल.
त्याला लाका विकेंड हुडकून यायला पाहिजे, तसं नाही आलं पाहिजे का ग?
हम्म.
सुट्ट्या पाहिजे दोन चार.
हा ना.
घालून तेव्हा काम नव्हतं, तेव्हा लय यायचो, आता येणंच व्हाय नाही.
काम नाही मागं आणायला लागलेत ना.
हा मला मिळालेला आहे आता दुसरा आंबा.
आणि YouTube channel Shweta Tiwari,
Wow, no it's Satarkar Sneha.
Shweta Tiwari, Shweta Tiwari ती हे ना ग, नाच नाचते ना श्वेता तिवारी,
वाह, टेस्ट टेस्ट कर. हां बरोबर.
मस्त आहे.
मामा खाऊन बघा कसं आहे.
तू का कोई
घरचा आंबा आहे हा आपला.
अमेझिंग.
माय गॉड, ह्याच आंब्याचे हे जे आंबे तुम्ही बघितले त्याच आंब्याचा आंबा आहे. आता मला दाखवा टेस्ट करायला.
बोलू नका आता, सेल्फी करतो होता. हा
पकडा. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कसं आंबा असा खायचा असतो.
हो,
खरंच भारी आहे. कोणता आंबा?
केशर हम्म केसरिया तेरा.
केसर आहे. अजून थोडा पिकला नाही, एकदम प्रॉपर पिकला ऑरेंज दिसेल. भारी. कोणाला केसर आंबा हवा असेल तर आमचे मामा भावेश गाडवे, महेश गाडवे, महेंद्र गाडवे यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देते.
माझा नंबर आहे झिरो एकवीस सहासष्ट दोनशे बावीस तीनशे तेहतीस, फलटण पोलीस स्टेशन.
सो हा असा होता आमचा रानातला दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.